लक्ष्मण हाके कवडीचं शिक्षण नसलेला नेता, छावा क्रांतिवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचा जालन्यात आरोप. लक्ष्मण हाके हा पेड आंदोलक आहे, त्याला कवडीचं शिक्षण नाही असा आरोप करत वडीगोद्री येथील ओबीसी आंदोलन हे छगन भुजबळ यांच्या सांगण्यावरून सुरू असल्याचा घणाघात आज छावा क्रांतिवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी केलाय. ते आज काही कामानिमित्त जालन्यात आले असता त्यांनी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी माध्यमांशी संवाद साधला.
मराठीमध्ये मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेत, मात्र प्रति उपोषण म्हणून ओबीसीकडून जवळच त्यांच्या रस्त्याच्या वेशीवरती वडीगोद्रीत उपोषण सुरू करण्यात येतं आहे. याकडे कसं पाहताय तुम्ही?
नाही, दलाल येतो आणि दलालाला तेवढंच काम असतं. अहो, लोकशाहीमध्ये कोणाचा रस्ता अडवून तुम्ही कोणतं आंदोलन थांबू शकता का? मराठा योद्धा जरांगे पाटील हे एक वर्षापासून त्या ठिकाणी उपोषण करताय. अखंड मराठा समाज त्या ठिकाणी जातोय येतोय, गुन्हा गोविंदाने सगळे लोक नांदताय त्या ठिकाणी. या हाकेला कवडीची अक्कल नाही आहे. हा हाके म्हणजे पेड माणूस आहे. म्हणजे याला जर एखाद्याने पैसे दिले तर हा बाप पण बदलून टाकेल आणि दुसऱ्याच्या बापाच्या दुसऱ्याचं कोणाचे वडील वारले तर त्या ठिकाणी याचं मुंडन करील, मूच काढून टाकील, अशी ही पैदास आहे. आणि या पैदाशीला मला सांगणं आहे की पंढरपूरला त्या ठिकाणी माझे मित्राचे माऊली हळणवार, त्या ठिकाणी संविधानिक पद्धतीनं धनगर समाजाला कोणतं आरक्षण पाहिजे ती लढाई सुरू आहे. मग ही पैताल पैदास इथे येऊन का बसतीये? काय संबंध या माणसाचा इथे येऊन बसण्याचा? त्याच्या मागचं धोरण काय? याच्या मागण्या काय? ह्याच्या मागण्या काय? मराठा समाजाने धनगर समाजाला आरक्षण मिळू नये असं एक तरी स्टेटमेंट या महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी मराठ्यांनी दिलंय का? हा रोज उठतो आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, याच्या बापाची जागिरी का इथं? का महाराष्ट्र याच्या बापाच्या नावावर करून दिला आहे? अहो, भुजबळांनी हे पेड सोडलेले हे सगळे जे आहेत दलाल, यांनी मराठा समाजाच्या नादी लागू नये आणि यांच्या उंच्या पण नाही ना तेवढ्या. हे अत्यंत यांनी यांची उंची तपासली पाहिजे. आपल्या तिथं वडापाव खाऊन लोक बसतात तरी संध्याकाळपर्यंत लोक टिकत नाही. अहो, जरांगे पाटलांसाठी रात्रीचा दिवस करणारे या महाराष्ट्रात मराठा योद्धे जरांगे पाटलांवर प्रेम करणारा हा समाज एवढा मोठा आहे.
जरांगे पाटील काजू बदाम खाऊन उपोषण करतात असाच आरोप त्यांचे सहकारी जे हाकेंचे नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा केला आहे.
तुम्हाला मी काय सांगितलं की उपोषण कुठं करताय हे लोक? आणि जरांगे पाटील काजू बदाम खाता असतील ना तर त्या नवनाथ वाघमारेने तसं दाखव, यांचे वडापाव आम्ही दाखवले ना. आणि त्या ठिकाणी रोज चेकअप होतंय जरांगे पाटलांचं. हे बघा, जेव्हा राज्य सरकारच्या विरोधात उपोषण चालू असतं, राज्य सरकारला ते उपोषण थांबवता येत नसेल तर डॉक्टर तर त्यांचे आहे ना, डॉक्टर तर प्रायव्हेट नाही आहे ना. बरं, काजू बदाम खात असतील, तुम्ही आणून दिले का ते?
जरांगे पाटलांचं आंदोलन हे नैतिकतेला धरून आहे, ते प्रामाणिक आंदोलन करतात म्हणून एवढा मोठा समाज, नुसता मराठा समाज नाही, 12 बलुतेदार 18 पगड जातीचे लोक त्या ठिकाणी जरांगे पाटलांना समर्थन देतात. जरांगे पाटलांची मागणी शरद पवारांनी सांगितलं, जे शरद पवार कधीच बोलत नव्हते ते बोलले की जरांगे पाटलांची मागणी रस्ता आहे. त्याच्यामुळं भुजबळांनी असेल, फडणवीसांनी असेल, या असे लोक रस्त्यात बसून मराठ्यांना अडवता येत नाही. मराठ्यांचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रस्ते नव्हते, लक्षात घ्या. या स्वराज्याची स्थापना करताना आम्ही डोंगरदऱ्यातून वाट काढणारे छत्रपतींचे मावळे आहोत. त्यामुळं हाकेसारख्या लोकांनी त्यांची अवकात तपासावी. आणि दुसरी गोष्ट, छत्रपतींच्या बाबत त्यांनी जे काही काल स्टेटमेंट केलं, ही हाके याच्या बापाचीच पैदास नाही. तुम्हाला सांगतो, ज्या राजश्री शाहू महाराजांनी यांना आरक्षण दिलं, ज्या राजश्री शाहू महाराजांनी यांना आज समतेचा संदेश दिला, आज ज्या आरक्षणाच्या बलबुत्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या आरक्षणावर हा हाके बोलतो. अहो, ज्यांच्या वंशजांनी तुम्हाला आरक्षण दिलं, ज्यांच्या वंशजांमुळे आपलं जीवन सुधारलं, तुम्ही त्या वंशजां त्या वारसदारांना एकेरी बोलतात. बरं, परवाच या हाकेचं स्टेटमेंट बघा काय, परवा काय बोललं की जरांगे पाटील उदयन महाराज आणि संभाजीराजेंबद्दल काय बोलतात मी सांगू का? हे त्याचं स्टेटमेंट आहे, हे काय माझं स्टेटमेंट नाही, हे त्याचं स्टेटमेंट आहे. आणि त्याच्यानंतर काल त्याच्या चपराक मारून संभाजी महाराज तिथून समोर गेले आणि जरांगे पाटलांना भेटले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांची विचारपूस करून बळ दिलं. त्याच्यानंतर याच्या लगेच याचं मुळ्यात उठलं आणि हे लगेच बॉम्बला लागलं उलटं. अरे बाबा, किमान एका स्टेटमेंटवर तू स्थिर तरी राह ना. तुझ्या मागण्या काय आहे सरकार दरबारी मांड. तू मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नका असं म्हणणारा हाके स्वतःच्याच समाजाला ST मध्ये आरक्षण मागतो, मग तुझा आणि ओबीसीचा काय संबंध राहिला? अरे बाबा, तुला जिथं आरक्षण पाहिजे तिथं जाय ना, तिथं भांड ना. तुझ्या समाजासाठी तुला काय फास घ्यायचा गळ्याला लावून तो घे ना, पण दुसऱ्याच्या याच्यात याची मागणी पा, धनगड आणि धनगड एक म्हणतो, मग ओबीसी मराठे वेगळे कसे? हा म्हणतो ना की माझा अभ्यास आहे. काय अभ्यास आहे याचा? याला परवा आमच्या राजेंद्र कोंढरे यांनी फाडफाड फाडलाय चॅनलवर. ह्याला एक कवडीचं शिक्षण नसलेला. बरं, याची त्याच्या समाजात प्रतिमा काय? स्वतःच्या समाजात आपली काहीतरी प्रतिमा असावी लागते. आज आमच्याकडे जेवढे कार्यकर्ते जमले ना इथं माझ्या मिटिंगला, एवढे याला विधानसभेला दोनदा मतदान पडलेलं आहे. म्हणजे या माणसाने याची अवकात तपासावी. आपल्याला 200 500 मतं पडत आहे, आपण कशाला कोणाच्या नादाला लागायचं? आणि कालच्या तिथल्या आमदारांनी पण फार मजेशीर स्टेटमेंट केलं की हा आमच्याकडे येतो, आणि पोटात काहीतरी टाका म्हणतो, मग मी तुमच्या तुमच्या फायद्याचा उमेदवार. म्हणजे सेटलमेंट आहे ना, ही पैदाच सेटलमेंटसाठी झाली. आणि दुसरं, मराठ्यांवर दादागिरी करण्यापेक्षा, हात वर करण्यापेक्षा यांनी जरा सांगोल्याच्या त्या सांगलीच्या तिथं एक बस रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनला 20 वर्षापूर्वीचा इतिहास आठवावा. आपल्या अंगावर पण कपडे राहिलेले नाही आहे, आपण कशाला नादी लागायचं? आपण तिथं आपल्या जीवाची भीक मागून बाहेर पळालेलो, आपण आज हातवर करतो. अरे फ्लॅट कुठून आले बाबा तुझे, कुठून घेतले?
त्यांनी जिथं उपोषण सुरू केले त्याच ठिकाणी काही मराठा आंदोलकांना मारहाण झाली 2 दिवसापूर्वी. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्यामुळं म्हणजे अनुचित प्रकार घडला आहे. जर असेच प्रकार सुरू राहिले तर एक तुमची संघटना म्हणून तुम्ही याकडे कसं पाहणार?
काय जरांगे पाटलांनी सांगितलंय शांत राहायचं. बघा, आमचा संविधानिक लढा चालू आहे, शांततेच्या मार्गानं आरक्षण आम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच या अशा खोडसाळपणा, अवे भ्याड आले. तुम्हाला माहित आहे का, एक कुत्रं असतं, कुत्रं. आता त्या कुत्र्याला सुद्धा विचारायला लाज वाटेल यांची त्याच्याशी गंत केली तर. ते गल्लीतून असं एक सिंगल कुत्रं जर चाललं ना की या कुत्र्याला असं वाटतं मी त्या गल्लीचा राजा आहे, मग माझ्या गल्लीत कोणीच यायचं नाही. ते कोणावर आहे? माणसं चालले ना तरी धावतं बघा, पण थोडं पुढे गेलं का परत हाकेला माहिती आहे ना कोण पुरवतं, सांगायची काय गरज आहे, जगाला माहिती आहे कोण पुरवतं. हां, आता तो झेंडा पाडणारा, जे छत्रपतींची अस्मिता आहे आमची. अरे झेंडा सोड, झेंड्याच्या दोरीला जरी हात लागला ना तुझे हात छाटून टाकू, तो विषय बाजूला आहे. ती पैदास कुठं बसेल होती? छगन भुजबळांकडं, नाशिकला. आता हा जालन्याचा माणूस नाशिकला जाऊन भुजबळांकडे बैठक घेतो आणि तिथून आल्यावर मग मराठ्यांना गुरगुर करतो. अरे भुजबळ तिथं गुरगुर करीत नाही आमच्यावर, तू काय कुठे भुजबळच्या जीवावर उड्या मारतो? हा, ज्या नाशिकमध्ये त्या भुजबळांना सळो की पळो करून सोडलंय आणि तू त्याच भुजबळांचे पेड न्यूजवाला इथं येऊन आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजाला हात लावायची हिंमत करतो. तुझे भुजबळ पाय तिथं वाकावले मराठ्यांनी, शिवसृष्टी तयार करायला लागले. जरा आदर्श घे. आणि कोण पेड तुला काय सांगतो ना, तुझं घरसुद्धा राहणार नाही. पण मराठ्यांची संस्कृती आहे, आमच्यावर संस्कार आहेत, आम्ही कोणाच्या घरापर्यंत जात नाही आणि कोणाच्या भावना दुखवत नाही. पण याच्यानंतर जर असे कृत्य झाले ना, तो फक्त झेंड्याला हात लावला ना, तुला उभा नाही फाडला ना, मग नाव नाव छत्रपती आणि मराठीचे जात लावणार नाही, लक्षात घे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या अवकातीत राहावं, त्यांचं काम करावं. आम्ही आमच्या आरक्षणाच्या भानगडीत आहोत, आम्हाला आमचं आरक्षण सरकारकडे मागतो. तू सरकारच्या मुख्यमंत्र्याच्या दारात जाऊन तिथला रस्ता बंद कर ना, तुला खरंच हिंमत आहे ना. इथं सांगून काय करतो? वडीगोद्रीचा रस्ता अडवण्यापेक्षा हाके जर त्याच्या बापाची पैदास असेल ना, तर त्यांनी वर्षा निवासाचा बंगला तिथला रस्ता अडवून दाखवून तिथं मुख्यमंत्र्याला सांगावं का मराठ्यांना ओबीसीत आरक्षण देऊ नको. इथं कशाला सांगतो, इथं काय फरक पडत नाही आम्हाला. आम्हाला अनेक रस्ते, तो रस्ता आत्ताही तुम्हाला सांगतो, जायचं ठरलं ना एक 5 मिनिटात तो रस्ता मोकळा करू. पण आम्ही कायदा सुव्यवस्था मांडणारी लोक आहोत, त्याच्यामुळं जरांगे पाटलांचा आदेश हा अंतिम आहे, म्हणून त्या ठिकाणी आम्ही काही गडबड करत नाही. ज्या दिवशी वाटल त्या दिवशी बघून घेऊ. सापडा सूप.
Thank you.